Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज भाजपा कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर परिसरात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी जेसीबीवर लावलेल्या भव्य दिव्य पुष्पहाराने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीचा शुभारंभ अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुतीमधील सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रॅली सातपूर पोलीस स्टेशन येथून निघताच स्वारबाबानगर येथे असंख्य रिपाई कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी मंत्री छगन भुजबळ तसेच उमेदवार हेमंत गोडसे यांचा पुष्प देऊन स्वागत सत्कार केला. सातपूर शहरातील या बाईक रॅलीत सर्वच राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत केले, तर महिलांनी लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे यांचं औक्षण केले. या भव्य बाईक रॅलीत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, भाजप कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नानासाहेब महाले, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, अंबादास खैरे यांच्यासह महायुती घटक पक्षातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, RPI Athawale, Rasapa, people's Republican पक्ष, प्रहार संघटना, रयत क्रांती संघटना, छावा मराठा सेनासह सर्व मित्रपक्षाचे असंख्य नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
भाजपा कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या भव्य बाईक रॅलीत असंख्य दुचाकी, चारचाकी वाहनांवर महायुतीचे विविध ध्वज फडकावत सातपूर पोलीस स्टेशन, सकाळ सर्कल येथून निघालेली ही भव्य बाईक रॅली स्वारबाबानगर, सातपूर राजवाडा, निगळ गल्ली, मारुती मंदिर, सातपूर गाव, महादेवनगर, श्रीराम चौक, सातपूर कॉलनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट, आनंद छाया स्टॉप, सावरकर नगर, जाधव संकुल, अशोकनगर बस स्टॉप, नागरे चौक, अष्टविनायक कॉलनी, राधाकृष्ण नगर, सातमाऊली चौक, श्रमिक नगर, पिंपळगाव बहुला आदी परिसरातून काढण्यात आलेल्या या भव्य बाईक रॅलीसाठी सार्थक विक्रम नागरे यांच्या मार्गदर्शनात भाजपा कामगार आघाडी व महाबली युवा प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.